माता देवस्थान ट्रस्ट, जेल रोड, नाशिक रोड आयोजित विश्वस्त संस्थान शैलेश भाऊ ढगे, संस्थापक अध्यक्ष दुर्गामाता देवस्थान ट्रस्ट विश्वस्त संस्थान यांच्या वाढदिवसानिमित्ताने भजन कीर्तन व प्रवचनाचा कार्यक्रम आयोजन करण्यात आले होते. यावेळी आरोग्य तपासणी शिबिर, ज्येष्ठ नागरिकांसाठी सह्याद्री हॉस्पिटलमधील तपासणीसाठी सवलतीचे कुपन वाटप करण्यात आले. हरिभक्त पारायण भरत महाराज चौधरी यांचे कीर्तन, डोळ्यांची तपासणी व डोळ्यांचा आजाराविषयी डॉक्टर सारंग दराडे यांचे मार्गदर्शनपर व्याख्यान व अर्पण रक्तपेढी रक्तदान शिबिर, हरिभक्त पारायण वाल्मिक महाराज गीते यांचे कीर्तन, अशोका मेडिकल हॉस्पिटल मार्फत B P sugar, B M I, E C G, P F T तपासणी व तज्ज्ञांचे मार्गदर्शन, हरिभक्त पारायण तुकाराम बाबा महाराज घुगे यांचे कीर्तन, हरिभक्त पारायण रामदास महाराज जाधव यांचे काल्याचे कीर्तन, महाप्रसाद तसेच मराठी व हिंदी सदाबहार गीतांचा कार्यक्रम सादर करण्यात आले होते. यावेळी सादरकर्ते राजेंद्र ढगे, अमर मोरे, अनुराधा गावंडे, वनिता अहेर, डॉक्टर गोपाल सोनवणे, राजेश पवार व अनिल गुरव यांनी सादर केला. यावेळी या ठिकाणी दुर्गामाता देवस्थान ट्रस्ट विश्वस्त मंडळ सचिव हेमराज चौधरी, सहसचिव मिलिंद सहाणी, उपाध्यक्ष राजेंद्र तुपे, खजिनदार दीपक मालुंजकर, सर्वश्री राजू शेठ दुसाने, आनंद कनोजिया, डॉक्टर मिलिंद पवार, प्रवीण पगारे, प्रशांत बोडके, गोविंद जोशी, अमन सिंग, दामोदर मुरखेवार, जयंत जाधव, नितीन शार्दूल, नित्यानंद हेगडे, नामदेव पोरजे, लक्ष्मीकांत गोसावी, सुनील ढगे, दिलीप बडे, प्रमोद पडोळ, कैलास परदेशी, कैलास कान महाले, संजय पुरे, किरण इंगोले, विलास गांगुर्डे, श्रीराम विश्वकर्मा, महेश घोडके, प्रशांत पाटील, शंकर कानोजिया, अरुण पाटील, विकास बघेल इत्यादी उपस्थित होते. तसेच दुर्गामाता ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष रमेश शांताराम डहाळे, उपाध्यक्ष दिलीप सोनवणे, कार्याध्यक्ष मनोज चिमणकर, सचिव रवींद्र शहरकर, सहसचिव किसनराव कावळे, सदस्य मोतीराम फुलाजी बागुल, गोविंदराव केरुघोलप, अशोक रंगनाथ जमदाडे, अशोक मारुती वाणी, श्रीमती लता सुधाकर वाणी, तारा सुभाष बाहेती, उत्तमराव शिरसाट, विजय मोरे. त्याचप्रमाणे दुर्गामाता महिला मंडळाचे महिला मंडळ अध्यक्ष वीना गुप्ता, महिला सदस्य ढगे, श्रीमती कांता टिळे, कविता पाटील, सुरेखा ढगे, शीतल ढगे, सुमन ढगे, रुपाली ढ सिंग, सुलभा जगदाळे, शीतल यादव, तारा बाहिती, सुनीता जगताप, लक्ष्मी बागुल, शोभा महाले, भारतीय जाधव, वनिता बाळापुरे, श्रीमती सुनंदा जाधव, आशा चौधरी, चारुशीला विस्पुते, ज्योती लोणारी, रोशनी विस्पुते आदी उपस्थित होते. Lok Rajkaran न्यूजसाठी प्रतिनिधी भूपेंद्र बारू, नाशिक.